हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी कोमल. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ, शुभ सकाळ. तर खूप दिवस झाला हा लॉंग व्हिडिओ मी केलाच नव्हता आणि बनवलाही नव्हता, कारण की तुम्हाला पहिलाच माहिती आहे की मुलं ही शाळेला गेलेली असतात आणि लॉंग व्हिडिओ करायला वेळ भेटत नाही. मुलं शाळेला गेल्यानंतर ना व्हिडिओ काढण्यासाठी, व्हिडिओ शूट करण्यासाठी मुलं घरी नसतात, त्यामुळे मी शॉर्टमध्येच टाकत असते. ते पण माझं दुपारपर्यंतचं रुटीन असतं त्यामुळे. आणि आता कसं झालं आहे, मुलांच्या शाळेचं टायमिंग हे चेंज झाल्यामुळे आता बऱ्यापैकी तर वेळ मला भेटतो आहे, किमान दहा साडेदहापर्यंत तरी. आणि त्यानंतरनं पुन्हा ज्या ज्यावेळी मी घरातलं सगळं आवरून घेईल त्यानंतरनं दुपारच्या वेळी <laughs> कोण ना कोण मला जसे सापडेल तसं तसं त्यांच्याकडून मी व्हिडिओ थोडा थोडा काय असे ना शूट करत असते. आणि मोठा मुलगा आजारी असल्यामुळे तो घरी आहे, त्यामुळं सकाळपासून स संध्याकाळपर्यंत थोडेफार व्हिडिओ, जास्त पण नाही, थोडेफार व्हिडिओ मी त्याच्याकडून शूट करून घेत आहे. आजारी आहे तो, ताप भरपूर आलेला आहे त्याला, त्यामुळं हां खरं तो मात्र व्हिडिओमध्ये येत नाही. आणि आज आपण डब्याला बनवलेला आहे मेथीची भाजी, दोडक्याची भाजी आणि चपाती. आणि ते त्याला काही खायचं नव्हतं, त्याला फक्त वरण भात खायचं होतं. खरं जबरदस्तीने हे भाज्या चपाती त्याला आज भरवलेली आहे, त्याला दिली पण नाही खायला, त्याला भरवलेली आहे, कारण की भरपूर ताप आला आहे आणि तोंड कडवट कडवट वाटायला लागलं. म्हटलं बघू आता मेथीची भाजी पण बनवलेली होती, थोडीफार तोंडाला चव वगैरे येते. आणि मिरची आणि लसणाचा वापर जरा जास्त केलेला, त्यामुळं खरंच कोणत्याही भाजीला लसूण म्हणा, आलं किंवा मिरची वगैरे टाकली की छान चव येते, त्यामुळे ते टाकून घेतलं. आणि त्यानंतरनं हे रात्री त्यांना त्याला परत जाऊन दवाखान्यात दाखवून आणलेलं. पुन्हा सकाळी ताप उतरेना म्हणून परत यांनी सकाळी घेऊन गेले आणि सकाळी दोघंच्या दोघंही दवाखान्यात दाखवायला गेले, ते बरोबर संध्याकाळच्या वेळेलाच आले. त्यामुळे दिवसभर हा हा पण काही घरी आला नाही काय, आणि हे पण घरी आले नाहीत काय नाहीत. आणि छोटा मुलगा थोडा शाळेला गेलेला, त्यामुळे टिफिनला आज त्याला दोडक्याची भाजी आणि मेथीची भाजी आणि चपाती दिलेली होती. आणि अशा प्रकारे मी डाळी वापरून दोन्ही पण भाज्या ह्या वेगवेगळ्या डाळी वापरून वेगवेगळी भाजी बनवलेली आहे, बघू शकता तुम्ही ह्याच्यामध्ये. त्यानंतर लगेच चपाती पण बनवून घेतली. तर मला असं वाटलं की मला पण ह्याच्यासोबत जायला लागते की काय, कारण ताप इतका भरपूर आलेला. तर नाही, ह्याने आणि प्रणय तेवढेच दोघंजण गेलेले होते. प्रणय म्हणजे मोठ्या मुलाचं नाव आहे माझ्या प्रणय, आणि छोट्या नाव मुलाचं नाव हे प्रज्वला आहे. बघू शकता तुम्ही भाजीला इतकं छान कट वगैरे आलेला आहे. आणि आता कोथिंबीर स्वस्त झालं, त्यामुळे भरभरून भाजीमध्ये आपण कोथिंबीरचा वापर करूया. बघू शकता तुम्ही मी किती जास्त केलेला आहे. आणि ही आहे ही संध्याकाळची वेळ आहे. हे बघा, ही जनावरं वगैरे दिवसभर चरतात, संध्याकाळी ज्यावेळी आपला टायमिंग होईल त्यावेळी घरी परतायला निघून जातात. हे असं गार वातावरण झालेलं आहे. आणि हे आमच्या आजोबाचं रुटीन चालू झालं आहे संध्याकाळचं, कारण की धारा शेण घाणं वगैरे असते, त्यामुळे हे चालू केलं. हे बघा, हे छोटे सरकार, हे माझ्या मैत्रिणीचा मुलगा आहे, तो निवांत आपला मोबाईल बघत बघत चहा पित आहे. आणि आज आमच्या नाश्त्याला होतं संध्याकाळच्या वेळी वडापाव आणि चहा. आणि अचानक हा एक किडा कोणता आला काय हे नेमकं काही समजेना, कमेंट करून नक्की सांगा. जय महा.